शांत आहे थोडा तो आता.
इकडे पण कर, जा.
नमस्कार मित्रांनो, मी कोंकणी सम्यक तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये.
ते लाकडा लाकडा
तर आज आपण आलो संगमेश्वरमध्ये. खूप दिवसांनी ब्लॉग घेऊन आलो सापांचा. सो आज परत एकदा आपण स्नेक रेस्क्यूसाठी आलो आहे
इथं आहे का?
हा हा लाकडा का इथं खाली आहे वाटतं. ए, आण आण
आणि सांगतात की अजगर आहे इथे.
म्हणून मी स्टिक आणली. अगोदर असलं की काय टेन्शन नाही.
ओ बॅटरी आहे ना ती बघ.
ना अजगर नाही पळत किंवा घोणस पण नाही पळत, काय टेन्शन घेऊ नका.
तो फुसफुस करतो त्या बघ.
हा?
दादा घोणस आहे, घोणस नाही, अजगर आहे, अजगर आहे.
बाई, बाई.
तो बघ, तो बघ,
बाय देवा.
नशीब हा नशीब.
घोणस आहे, घोणस आहे, घोणस, घोणस आहे.
हा? गोनस? गोनस आहे?
मी मी अजगर बोलते.
होय, अजगर नाही, घोणस.
म्हणून म्हणून मी स्टिक आणली, कारण ती आयला आता
लागल कामाला.
काहीतरी दे आता.
काय करायला लावलं?
काय ए ह्यान जा कामेरू.
मी काय हे नाही आणलंय.
बरणी, बरणी काम रे नाही हो, बरणी
बरणी बरणी नको, बरणी आता नसेल तुमच्याकडे.
मग मारणार नाही त्याला.
कोणता
गोंता द्या.
गोंता द्या त्याला जरा.
कोणताच लागल.
सगळ्या
हम्म.
पाहू शकतो इथेच आहे तो घोणस.
आधी चेक करा ती पिशवी.
घोणस पकडायला सगळ्यात भीती असते.
नाही आता ह्या चांगला आहे कोणता. इथून इथून वरून देवा.
तू काय काय
फक्त कुणी काय ओरडू ओरडू नका
थंडी आली इकडं.
हा
का, म्हणजे थोडं आम्हाला पण मग लक्ष जातं लगेच.
होय, हे ओरडू बिरडू नका कोणी.
हे वरडू नका रे.
बाकीचे साप असले तर काय वाटत नाही. आईला यायचा जवळ आणि पप्पी घेऊन जायचं. हो नाही, दिसत पण नाही ना. गेला आता तो. हा, परत जातो, परत जातो, परत. त्याला तोंड नाही समजत आहे.
बाबा इकडं आला, इकडं आला.
कुठं
होय होय, तो बघ तोंड काढला बघ, तो बघ, तो बघ काढला तो बघ.
हा काय बा इकडं हम्म, तो आतमध्ये लागतो आता.
नाही जागा.
जागा नाही, जबरदस्त आहे.
गेला.
हा, शूटिंग कर ना.
करते चालूच आहे.
काय गं?
गेला.
हा जबरदस्त मोठा आहे.
अरे काय म्हणते, कोण आतमध्ये जागा नाही.
केवढा घोणस आहे.
काय झालं?
तिला वर घरात द्यायला येतात.
नाही, जागा नाही त्याला पुढे जायला.
नाही जागा नाही.
नाही.
पाहू शकतो केवढा मोठा घोणस आहे.
आला आला पुरा बाहेर. त्याला आत जायला भेटत नाही.
बघू इथं मित्रांनो केवढा मोठा घोणस आहे.
अरे येत पण नाही तो रे.
तर शांत आहे थोडा तो आता.
हा, इकडे पण तो शॉर्ट जा. इकडे आ. पाठी येतोय, पाठी येतोय.
कौल काढते, कौल काढते. घोणस आपण आता रेस्क्यू केलेला आहे.
आणि अजगर अजगर म्हणतो. रात्री बित्री जाय एकटा येतो.
तर नमस्कार. सो मगाशी आपण जसं सकाळी म्हणजे सकाळी सकाळी नाही तर दुपारी बारा वाजता आपण घोणस पकडला होता. तेव्हा मी एक गोष्ट बोलायचं राहिलं होतं की जय शिवराय मित्रांनो, आज आहे शिवजयंती आणि हे मी मगाशी बोलायचं राहिलो होतो सकाळी. सो आता आपण चाललो आहे त्याला रिलीज करायला. त्याला इकडे कोणी हात लावू नये म्हणून तिकडे डालग्याखाली ठेवलेलं आहे. तर आलेच सगळे इकडे. सो आपण त्याला आता रिलीज करायला चाललो आहे. सर्वेश आलेला आहे. सर्वेशची एक मीम तुम्हाला थोड्या दिवसात येईल बघण्यासाठी. ओके, सो आपण निघालो आता. हा पुढे गेलाय. आता आम्ही गाडीवरून चाललोय. इथे घोणस ठेवलेला आहे.
अरे पण हा राडा.
बाबा आज तांबेडीपर्यंत चालत जाणार आहे स्टिक घेऊन. आयुष गेलाय दादा दादाकडे सायकल आणायला.
हे दाद्या पिसलवू नको. तर आपण घोणसला रेस्क्यू केला होता कसब्यामध्ये.
कसब्यामध्ये संगमेश्वरला.
अरे भाऊ म्हणाला मला कसब्या. तर आपण तर आता रिलीज करायला जाणार आहोत. चला.
सो आपण आपल्या डेलीच्या स्पॉटला आलेला आहे जिथं आपण साप रिलीज करतो, तांबेडी. बाबा आणि आयुष्यात सायकल घेऊन.
तर जसं की मित्रांनो तुम्ही पाहू शकता, आता आपण घोणस रेस्क्यू केलेला आहे. तर घोणस अतिशय विषारी साप आहे आणि त्याचे जे दात असतात ते खूप मोठे असतात आणि तो जो जेव्हा बाईट करत जातो तेव्हा त्याची स्पीड एकदम क्षणात तो बाईट करत जातो. आणि आपण हा साप पकडला संगमेश्वरमध्ये, ते त्यांनी एक घुस मारली होती. स्वप्नील सुर्वे यांची इथं आपण हा घोणस पकडलेला आहे. लाकडामध्ये बसला होता, त्याला घोणस म्हणजे सॉरी घुस भेटली होती खायला. त्यांनी जेव्हा बघितलं तेव्हा त्यांनी अर्धी घुस ती ओकून दिली. नंतर मग तो बराच वेळ तिथं थांबला त्या घुस खाण्यासाठी. म्हणून आपल्या नंतर मग त्यांनी आपला संपर्क केला आणि आपण तिथं जाऊ शकलो हा घोणस रेस्क्यू करण्यासाठी. सो त्यांचा सुद्धा धन्यवाद. तर आता आपण आलो याला रिलीज करायला तांबेडीमध्ये, आता रिलीज करूया.
मस्त रे,
हां हॅलो.
हो.
मस्त ना.
काय नाही दादा,
हा असू दे असू दे, ठेव ठेव ठेव, चालू. हा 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 हा,
त्या त्या साईडला जातोय.
जास्त स्टिक मोठी कर ना. फोटो येत असेल तर फोटो शूटिंग कर. जाऊ दे.